सचिन भाऊ मासाळ, राम हिंगणी.
या आता ही जी म्हशी पालन आहे, त्या म्हशी पालनाची सुरुवात कशी झाली?
हे आजोबा पंजोबापासून वडलं प्रजित आमचा आता व्यवसाय आहे दुधाचा.
आता जे म्हशी आहेत ते कुठल्या जातीचे?
हे आपले सोलापुरी आहे त्या, हरियाणा आहे त्या.
त्यांची किमती कशी आहे?
हरियाणा जे आहे ते 1,35,000 आणले त्या 4-5, आणि आपल्या सोलापुरी आहे ते 90-80 आणलेले आहे. काय घरचे आम्ही तयार केलेले आहे ते रेड्या.
आता हे हरियाणाचा सांभाळत आहे, त्याचं काय कारण आहे?
हरियाणाचं कसं आहे, 7, 8, 9 लिटर पत्र दूध देते त्या. ते आपल्या जी आहे त्या सोलापुरी 4-5 4-5 या रेंजमध्ये देते त्या.
आता दुधाला भाव मिळतो का चांगला?
भाव आहे 70-80 70 बसतंय म्हशीच्या दुधाला.
तरी किती लिटर जातं दररोज?
रोजचं आपलं घरचं एक 100-150 लिटर आहे.
किती म्हशी आहेत तरी?
सगळ्या म्हशी आहेत त्या 20-22 आहेत त्या.
किती उलाढाल होत असेल याची महिन्याकाठी?
महिन्याकाठी एक आम्हाला सगळा खर्च हे जाऊन 1 लाखभर रुपये राहते.
आता शिक्षण किती झालं मग?
शिक्षण 10वी आहे.
आणि याचं खाण्यापिण्याचं कसं शेड्यूल असते?
शेती आहे ना, शेती आहे, घास आहे मळ्यात, कडवाळ मकवान.
कसं खाय टाकते, किती वेळा टाकताय?
दोनदाच टाकतो आम्ही, सकाळी 1-2 टप आणि संध्याकाळी 1-2 टप. आमोना एक एक पाटी असते सकाळ संध्याकाळ.
मुलं काय?
आमोन्याला आपलं सरकी कळणा असतंय, परत गहू भुसा असतंय, तांब असते.
उन्हाळ्यात ही काय यांना त्रास?
उन्हाळ्यात काय आपलं हे कडबा आहे पावसाळ्याचा, उन्हाळ्यात काय मग कडवाळ मकवान घास आहे.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
हा
आणि आता हे काय करता? हे ह्याच जिवाळ्या आहे तुम्ही कोण कोण
हा. राबाला काय आम्ही दोघं भाऊ, आई वडील आहेत, ती मुलं आहेत आमची 3, सगळेजण राबतो आम्ही सकाळ संध्याकाळ. काय गडी फिडी कोण नाही आमच्यात.
शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
हा
नाही, तुम्ही जरशा गाई सगळीकडे आहे त्या, तुम्ही म्हशीकडे कसं म्हणजे तुम्हाला परवडतं कसं काय म्हशी?
जरशा गाईचं आम्हाला हे आम्हाला परवडत आहे म्हणजे आमचं वरवा आहे ना सोलापूरला 120 110.
आम्ही भाव
हा आम्हाला कायमचा भाव आहे तिथं. हॉटेल आहे ती 2-3 धरलेली कायमची. आम्हाला म्हणजे ते गाईचं परवडतच ना आम्हाला, त्याचं ते दवा पाणी त्याला ती सुगरा अशी ती घालणं आम्हाला परवडतच नाही त्याचं. आम्हाला मसराचा दवाखाना नाही, काय नाही काय नाही, त्याच्यामुळं आम्हाला हे म्हशीचंच परवडतं जास्त.
सगळी बायका बायानी मुलं.
आणि सगळं घरच्या बाया आणि आम्ही सगळे घरचीच राबतो, बाहेरचं कोण माणूस नसल्यामुळं आम्हाला परवडतं.